नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी आज उभा आहे मीरा भाईंदर महानगरपालिका या ठिकाणी आणि याच ठिकाणी आज आमदार प्रताप सरनाईक साहेबांनी एक पत्रकार परिषद भरवली होती. त्या पत्रकार परिषदेला मार्गदर्शन करत असताना आमदार प्रताप सरनाईक साहेबांनी सांगितलेलं आहे की मीरा भाईंदर शहरामध्ये असलेल्या सर्व पत्रकारांना घर मिळणार आहे, घर देण्यात येणार आहे, त्याची प्रोसिजर सुरू आहे. आयुक्त साहेबांना आज त्यांच्याशी चर्चा करून आमदार प्रताप सरनाईक साहेबांनी हा विषय कुठेतरी मार्गी लावण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. मीरा भाईंदर शहरामध्ये अनेको जो बिल्डर आहेत, ज्या बिल्डरांनी नगर रचना विभागाचा गैरफायदा घेत जी जमीन महापालिकेला स्फूर्त करून त्या ठिकाणी महापालिकेचा प्रोजेक्ट राबवला पाहिजे, परंतु मीरा भाईंदर महानगरपालिकेला कित्येक तरी बिल्डरने जागा रिटर्न दिलेली नाही किंवा त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा प्रोजेक्ट महापालिकेचा सुरू केला नाही. या सर्व विषयावर सविस्तर आमदार प्रताप सरनाईक साहेबांनी माहिती दिली आहे. चला तर मग पाहूया या विषयावरील पुढील सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र.
महापालिका क्षेत्रातील पत्रकारांना ठाणे महानगरपालिकेच्या धर्तीवर घरे देण्याचा प्रस्ताव ज्यावेळेस विचाराधीन आला तेव्हा काही ज्येष्ठ पत्रकार मला भेटले. त्यांनी सांगितलं की ठाण्याला जर होऊ शकतं आणि इतर ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली त्यांना जर होऊ शकतं तर मीरा भाईंदरला का नाही? तर मी काही पत्रकारांना सांगितलं की बाबा जागा अजूनपर्यंत मिळत नाहीये. ठाण्याला आम्ही जागा पत्रकारांनी दाखवली होती की ह्या जागेवर आम्हाला द्या. त्यांनी टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटला संपर्क साधून त्या माध्यमातून जागा शोधली आणि तेव्हा आम्हाला कळलं की नाही, ही जागा आहे आणि ह्या ठिकाणी पत्रकारांना घरं उपलब्ध होऊ शकतात. तर त्याच धर्तीवर मी पत्रकारांना सांगितलं की तुम्ही जागा निश्चित करून माझ्याकडे आणा, मग आम्ही तुम्हाला शासनाकडनं मंजुरी आणून देऊ. नंतरच्या काळामध्ये मी हा विचार केला की मीरा भाईंदर महानगरपालिकेचं टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट जे आहे त्या टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटमध्ये अनेक असे भूखंड असतात जे हाऊसिंग फॉर डिसहाऊस असतात, जे भूखंड आरक्षित असतात. त्या आरक्षण व्यतिरिक्त डेव्हलपरला उर्वरित जागा ही बांधायला मिळते आणि जे उरलेलं आरक्षण असतं नियमानुसार UDCPRच्या तरतुदीनुसार ते आरक्षण हे महानगरपालिकेला CC प्रमाणपत्र मिळाल्या मिळाल्या त्यांना कुंपण भिंत बांधून, गेट बांधून, सातबारा महापालिकेच्या नावावर करून त्या ठिकाणी बोर्ड लावावा लागतो आणि नंतरच काम करायला त्यांना परवानगी देते. मी ही गोष्ट जेव्हा माझ्या लक्षात आली तेव्हा मी टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटला लेखी स्वरूपात माहिती मिळण्यासाठी एक पत्र दिलं आणि मला आश्चर्याचा धक्का बसला की या टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटचे जे सहाय्यक संचालक नगर रचना ADDP, त्यांनी जे मला पत्र दिलं त्या पत्रामध्ये मीरा भाईंदर महापालिका हद्दीतील सुमारे 1000 कोटी रुपयाचे भूखंड आणि हाऊसिंग फॉर डिसाऊथच्या जागा ह्या अद्यापपर्यंत कागदावर फक्त महापालिकेच्या नावाने त्यातील काही नोंदी झालेल्या आहेत. सातबारा महापालिकेच्या नावावर आहे, परंतु जागेवर मात्र अद्यापपर्यंत बिल्डरचाच अधिकार आहे, बिल्डरच स्वतःच्या ताब्यात ठेवतो. आणि हे त्यांनी लेखी उत्तर मला दिलंय. ह्या प्रॉपर्टीची मार्केट व्हॅल्यू जी रेडी रेकनरचा रेट आहे त्यानुसार मी केली तेव्हा सुद्धा 1000 कोटीपेक्षा जास्त त्याची व्हॅल्यू, त्याची किंमत आहे असं माझ्या लक्षात आल्यानंतर मी ताबडतोब, मला हे पत्र परवाच मिळालं, मी कालच आयुक्तांना फोन केला आणि सांगितलं मला तुमची वेळ हवी आणि त्यानुसार आज आयुक्तांना हे निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये त्यांनी सगळी माहिती दिली. त्यांना मी स्पष्टपणे सांगितलं आता माझ्याकडे वेळ नाहीये, प्रत्येक गोष्टीसाठी मला आता डेडलाईन द्यावी लागणार आहे. मी 15 ऑगस्ट पर्यंत फक्त तुम्हाला तारीख देतो. 15 ऑगस्ट पर्यंत जर हे सगळे भूखंड आणि हे सगळे जी घरं आपल्याला मिळणार आहे ती स्वतःच्या तुम्ही ताब्यात घेतली नाही तर मी 16 तारखेला येऊन टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटला टाळं ठोकणार आहे. का अशा प्रकारे महापालिकेच्या म्हणजे मीरा भाईंदर महापालिका हद्दीतील नागरिकांची दिशाभूल करून टाउन प्लॅनिंगची लोक फक्त मलई खाण्यासाठी बिल्डरांना जर अशा प्रकारे आनंद दिला असेल त्यांनी, म्हणजे हे तर आता समोर आलेलं आहे, याच्या पाठीमागे अजून काय झालं असेल, कितीतरी गोष्टी झाल्या असेल, आम्हाला काय कल्पना. परंतु मी लेखी पत्र दिलं आणि तांत्रिकदृष्ट्या त्यांना ती उत्तरं मला द्यावीच लागणार होती. त्यांनी ही उत्तर दिल्यानंतर ह्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या की 1000 कोटी रुपयापेक्षा जास्तचे भूखंड अजूनपर्यंत आपल्या ताब्यातच आले नाही. त्यामुळे मी आता आयुक्तांना भेटलो, आयुक्तांना 15 तारखेची डेडलाईन दिली आणि 15 तारखेपर्यंत हे भूखंड आल्याचं लेखी पत्र मला जोपर्यंत मिळत नाही आणि त्याचबरोबर जागेवर कंपाऊंड वॉल, गेट आणि भरणी वगैरे करून एक लेवल आणि बोर्ड जी नियमामध्ये तरतूद आहे, जर ते ते देत नसेल आणि कुठलाही बिल्डर आखडता घेत असेल तर त्यांना स्टॉप वर्क द्या, भले तो कोणी असू द्या. ते गोपाल अग्रवाल नावाचा बिल्डर आहे, ह्या बिल्डर कमीत कमी ह्या बिल्डरकडे 250-300 कोटी रुपयाच्या प्रॉपर्टीच्या भूखंड आहेत. हा,
गुजरात एंटरप्राइजेस.
ते नावं मला माहित नाही, मी त्याला ओळखत पण नाही, परंतु त्याची नावं आहेत. हा गोपाल त्रिवेदी. म्हणजे एवढे का महापालिका, हा गोपाल डेव्हलपर अग्रवाल कोण आहे तो? अग्रवालच ना? हा द्विवेदी. हा काय महापालिकेचा जाते नातेवाईक जावं लागतो का? हे एवढे मेहरबान का त्याच्यावर? म्हणजे आश्चर्य आहे. आणि असं नाही, 3-3 4-4 प्रोजेक्ट त्याचे. तो बिल्डिंग बांधतो, लोकांना घर विकतो, लोकांना दुकानं विकतो आणि महापालिका मात्र अशी शांत होऊन बसलेली आहे. त्यामुळे हे असं चालणार नाही. हा भ्रष्टाचाराचा महामेरू आहे.
आणि अशा प्रकारे टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट भ्रष्टाचार करत असतील आणि गोरगरीब जनतेची जी प्रॉपर्टी आहे ती जर अशी कोणाला तरी आमच्या कोणाला तरी आंदण देत असतील ते चालणार नाही. आमचा घोडबंदर रोड यांनी भाड्यानं द्यायला लावला होता. अरे ही प्रॉपर्टी ताब्यात जरी घेतली तर त्याचा इंटरेस्टवर महापालिका चालेल. अशा प्रकारे जर महापालिकेचं कामकाज चालत असेल, मी आयुक्तांना स्पष्टपणे सांगितलं, मी 15 तारखेपर्यंत वाट बघणार आहे. 16 तारखेला नाहीतर मला टाळा लावायला लागणार आणि मी येऊन टाळा लावेल. एक गुन्हा दाखल झाला तरी चालेल, पण ह्या शहरातील नागरिकांसाठी मी ते अंगावर घ्यायला तयार आहेत. आमचे शिवसैनिक सगळे अंगावर घेतील. त्यामुळे हा 15 तारखेचा अल्टिमेटम आहे.
या याच्यामध्ये साधारण किती घरं बसू शकतात या भूखंड ताब्यात घेऊन? म्हणजे आपल्या जे विस्थापितांना घराचा सगळा मोठा
150, अरे माझं तेच आयुक्तांना मी सांगितलं की आपल्या स्वतःच्या मालकीचे 150-200 घरं असताना आपण MMRDA आणि नगर विकासला भिका मागतोय. मी मुख्यमंत्र्यांकडे विधान भवनामध्ये बैठक लावली होती, ते आता घरं मिळतील आपल्याला, परंतु ही आपली असताना आपण का भिका मागतोय? आपली घरं आहेत ना, आणि अशी तशी घरं नाही की बाबा छोटी अशी 180-200 फुटाची, ही 500 फुटाची, 700 फुटाची, 800 फुटाची घरं, अशी घरं आहे ती हाऊस फॉर डिझर्वची.
हिंदी में? हिंदी.